नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. दिनांक 29 रोजी स्वर्गीय स्वरूप संप्रदाय जालना सेवा समितीच्या वतीने राजूर गणपती येथे पवित्र अशा श्रावण मास निमित्त अनंत श्री विभूषित जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या श्री लीलामृत या ग्रंथाचं एक दिवसीय अखंड पारायण सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पुण्याई लॉन्स राजूर गणपती येथे अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडले. सकाळपासूनच पुण्याई लॉन्स या भाविकांच्या आगमनाने गजबजून निघाला होता. सर्वत्र रांगोळी आणि पवित्र अशा भक्तिगीते यामुळे वातावरण अतिशय प्रसन्न झाले होते. सकाळी 10 वाजता अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामनंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रतिमेचं यजमानाच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलं. संस्थांमार्फत सामाजिक उपक्रम, वैद्यकीय उपक्रम, स्वयंरोजगार, शैक्षणिक उपक्रम, आध्यात्मिक उपक्रम असे अनेक उपक्रम निशुल्क राबवले जातात. यापैकी संस्थांच्या आध्यात्मिक उपक्रम अंतर्गत आरती, सत्संग, एकनाम जप सोहळा, वारी उत्सव, पारायण सोहळा असे अनेक कार्यक्रमामधून दुःख पीडितांना सन्मार्ग दाखवण्याचं कार्य तसेच त्यांच्या मनाची नैराश्य नाहीसे होऊन त्यांना जीवनात हताश न होता जीवनात अध्यात्म आणि विज्ञानाची व्यवस्थित सांगड घालून आचरण केल्यास निश्चितच सुख समाधान प्राप्त होईल यात शंका नाही. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व धर्मक्षेत्र प्रसारक यांच्या प्रमुख अतिथी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व सांगता आरती करून सर्वांनी महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा निरीक्षक श्री विजयजी देशपांडे साहेब, जिल्हाध्यक्ष श्री नवनाथजी पवार साहेब, सर्व जिल्हा सेवा समिती, तालुका सेवा समिती, आरती संत संघ सेवा समिती, हिंदू संग्राम सेना, महिला सेना, युवा सेना, सर्व आजी माजी पदाधिकारी व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी रामदास पुंगळे, जालना. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.